वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथील महादेव मंदिरात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाला गुरुवारी प्रारंभ झाला. बुधवारी नऊ ऑक्टोबरपर्यंत हा सोहळा चालणार आहे. येथील महादेव मंदिरात घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर गेली पंचेचाळीस वर्ष अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा संपन्न होत आहे. व्यासपीठ चालक बाळू विभूते, काकड हरिनामासाठी प्रकाश कोळेकर महाराज आणि बोरगावचे राजू वायदंडे तर कडोलीचे रोकडे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सात दिवसात पारायण सप्ताह होणार आहे. पहाटे पाच ते सहा या वेळेत काकड आरती, आठ ते अकरा या वेळेत ज्ञानेश्वर वाचन, तर सायंकाळी पाच वाजता नाथांचे अभंग आणि सात ते आठ या वेळेत प्रवचन होणार आहे. रात्री नऊ ते अकरा या वेळेत कीर्तन असे कार्यक्रम होणार आहे. तसेच नामांकित प्रवचनकार यांची कीर्तने होणार आहेत. तरी याचा लाभ परिसरातील वारकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. बाहेरून येणाऱ्या वारकऱ्यांची आणि भजनी मंडळांची राहण्याची जेवणाची सोय केली असल्याचंही माहिती संयोजकांनी दिली आहे.